जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राइब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या मनुस्मृती विरोधात आंदोलन करत असताना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडला गेला असे दिसून आले जितेंद्र आव्हाड यांनी महाराष्ट्रातील तमाम जनतेला माफी मागितली असून माफी मागून आपली दिलगिरी व्यक्त केली आहे क्वेरी रिपोर्ट जनहित न्यूज महाराष्ट्र आज मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेऊन आणि पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीसला त्यांनी स्वतः मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनू हा विषमत्तेचा जन्मदाता आहे चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे स्त्री द्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनूचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणार हे आम्हाला मान्य नाही मान्य नसेल आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे ही आमची अक्षम्य चुकी आहे त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल कार्यकर्त्यांकडनं झालेल्या काळच्या उत्तर महाराष्ट्रातील तमी तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची डिन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो क्षमा वाटतो आणि हेही सांगतो की हे सांग प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं ला। नाही तर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी त्याच्या ते, ते मी मनापासून बोलतोय कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करत